natak गोष्ट जन्मांतरीची, लेखक वसंत कानेटकर. पुनर्जन्मावर आधारित वसंत कानेटकर लिखित एक धमाल, विनोदी आणि रहस्यमय natak गुहागर निवासी स्थानिक कलाकारांनी ताकदीने पेलले आणि तुफान यशस्वीही केले. त्यानिमित्ताने स्थानिक कलाकारांचे अभिनंदन आणि पुढील कार्यक्रमासाठी शुभेच्छा.
गोष्ट जन्मांतरीची. त्यातील भूमिका व कलावंत: संभाजीराव झेंडे पाटील, अखिलेश खरे, माणिक कुमारी शर्वरी दामले, नेमिनाथ निकिते, कैवल्य खरे, रविराज सामंत, मंदार वैद्य, ईश्वरा आलेख परांजपे, प्रफुल्ल कोलालकर, कुमार सोनल महाजन, दयानंद कोलारकर, प्रथमेश परांजपे, डॉक्टर विश्वामित्र, सुनील आठवले. नेपथ्य अद्वैत गोखले, उमेश ओक, समीर घाणेकर. पार्श्वसंगीत अद्वैत गोखले. प्रकाश योजना सुयश साऊंड सर्व्हिस गुहागर. रंगभूषा विवेकानंद जोशी. वेशभूषा व रंगमंच व्यवस्था कोपरी नारायण प्रासादिक नाट्य मंडळ. या नाटकातील नांदीसाठी साथ केली होती ऑर्गन मयुरेश गाडगीळ व तबला श्रीपाद दीक्षित. रंगदेवता आणि रसिक प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून कोपरी नारायण प्रासादिक नाट्य मंडळ सहर्ष सादर करीत आहे गोष्ट जन्मांतरीची, गोष्ट जन्मांतरीची, अंक दुसरा आणि शेवटचा.
पूर्वजन्मीची अधुरी कहाणी, पूर्वजन्मीची अधुरी कहाणी, वेळ ही पूर्णत्वाची. पूर्वजन्मीची अधुरी कहाणी, वेळ ही पूर्णत्वाची. रसिका पुढती सादर करीतो, रसिका पुढती सादर करीतो, गोष्ट ही जन्मांतरीची.
साकी दिंडी वगैरे.